स्वतःशीच वाद घालाल तर सर्व प्रश्नांची उत्तर सापडतील. दुसऱ्याशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. माणसाचा स्वभाव हा नेहमी प्रामाणिक असावा, कारण की ओळख जरी नावाने होत असली तरी आठवण ही स्वभावाचीच होते. आयुष्यात असे लोक जोडा जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील, कारण आरसा कधीच खोटं बोलत नाही आणि सावली कधी साथ सोडत नाही. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध कमी होत नसतो. अर्थात ज्याचे कर्म चांगले तो कधी संपत नसतो. जिथे समोरून संवाद संपवला जातो तिथे आपणही नवीन सुरुवात करू नये. स्वाभिमान गहाण ठेवून उगाच खोटी नाती विकत घेऊ नये. प्रत्येकाने थोडा तरी बुद्धिबळाचा खेळ शिकला पाहिजे, कारण समोरचा चाली खेळत असतो आणि आपण येड्यासारखं नाती निभवत असतो. छत्तीस गुणांचे काय करायचंय? जोडीदारामध्ये चार गुण असले तरी खूप होतात. चांगलं बोलणं, निर्मळ मन, सुंदर वागणं आणि इमानदारी. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निसेच असतो, तो व्याजासकट सगळं परत करतो. पंक्तीत मीठ वाढणारा परत येत नाही, तसंच काही माणसं देखील आयुष्यातून एकदा निघून गेले की परत येत नाही, ते गेल्यावरच त्यांची किंमत कळते. पैसा आणि राहणीमानावर तुमचा मोठेपणा ठरत नाही. खरा मोठेपणा तर तुमच्या आचार आणि विचारावर अवलंबून असतो. अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैरभावनाच माणसाला अनेकदा हरवते हे त्यांना समजत नाही. त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर उमगत नाही. घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण जग एक बाजार आहे. परंतु घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे एक कुटुंब आहे. फुंकर मारून दिवा विझू शकतो, पण अगरबत्ती विझू शकत नाही, कारण ज्याचे कर्तृत्व दरवळत असते त्याला कोणीही विझवू शकत नाही. संस्काराच्या तालमीत शिकलेले डाव माणसांना जीवनात कधीच हारू देत नाही. ताकद, सत्ता, तारुण्य सर्वांना एक्सपायरी डेट असते, त्यामुळे नेहमी विनम्र राहा. आपल्या सुखाची व्याख्या आपण स्वतःच ठरवावी. दुसऱ्याचं काय आहे हे पाहून सुखाची स्पर्धा केली तर कदाचित आपण स्पर्धा जिंकू, पण सुख नाही. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही, कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला पूर्ण आयुष्य. कोणीच कोणाचं नसतं, सगळेच आपले आहेत, हा फक्त आपला भास आहे. आपल्या साथीला शेवटपर्यंत फक्त आपला श्वास आहे.
शरीराचे सगळे अवयव धटाधट असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातली कोणतीच सर्जरी त्याला बरं करू शकत नाही. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. दुसऱ्याच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घातलेले दागिने पाहायचे तर शंभर रुपयांचा आरसाच लागतो. म्हणून कोणाला कमी लेखू नका. प्रशंसा चारित्र्याची झाली पाहिजे, चित्राची नाही. कारण चित्र बनवायला काही दिवस लागतात, पण चारित्र्य बनवायला अपूर्ण आयुष्य. आपल्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प असतात, पण दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मुकेही बोलू लागतात.